नमस्कार, मी सायली जंगम. माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये आपल्या सर्वांचं पुन्हा एकदा मनपूर्वक स्वागत. तर आजची व्हिडिओ घेऊन आले पायपिंग. आणि पायपिंगबद्दल म्हणाल तर काय होतं, कस्टमरची फरमाईश असते आम्हाला पायपिंगच हवे ब्लाऊजला. आणि काय होतं, पायपिंग करायला काही प्रॉब्लेम नसतो, पण ब्लाऊजचं कापडच पुरत नाही, कापड कमी पडतं. तर अशा वेळेला काय करायचं आहे, तर तेच दाखवणार आहे तुम्हाला. तर हे बघा, ब्लाऊज पूर्ण अस्तर आणि मेन फॅब्रिक दोन्ही कटिंग करून घेतलेलं आहे. कटिंग करून अटॅचसुद्धा करून घेतलेलं आहे कमरेकडची आणि नेक जोडून घेतलेला आहे. आणि फक्त आर्महोलकडची आणि ही साईड ओपन ठेवले, ही पहा दोन्हीकडची, तर ही ओपन करून ठेवले, ओपनच ठेवले. तर आता पायपिंग म्हणजे क्रॉसपट्टी काढायची झंझट नाही आणि गोट पलटी होण्याची सुद्धा झंझट नाही. तर आता ती कशी, तर आता हे पहा, तर अटॅच केलेली ही साईड आहे. तर हे कापड आहे अस्तर आणि मेन फॅब्रिक जोडलेलं ते, तर तेच आपल्याला ह्या अस्तरच्या आतमध्ये असं ढकलून घ्यायचं आहे. हे बघा, म्हणजे आतल्या साईडला प्रेस करायचं आहे. म्हणजे जसं आपण दाबशिलाई मारताना अस्तरच्या साईडला टाकतो त्याच पद्धतीने ह्या साईडला हे कापड ह्या साईडला घ्यायचं आहे. आणि अगदी आपल्याला जितकी जाड पायपिंग हवी, पातळ पायपिंग हवी त्या हिशोबाने हे कापड आतमध्ये ढकलून घ्यायचं आहे. तर ही पहा, आणि अशीच शिलाई मारत जायचं आहे. एकदा का ते कापड व्यवस्थित आतमध्ये टाकून घेतलं की पूर्ण पायपिंग व्यवस्थित होतो. तर हे पहा किती छान पायपिंग येतोय, एकदम गोल. तर हे बघा, हाताने थोडं थोडं अस्तरचं अस्तरचं कापड थोडंसं असं हाताने प्रेस करून घ्यायचं आहे, जितका जाड गोट हवा त्याच पद्धतीने. हे पहा, तर जेव्हा अस्तर आपण अटॅच करतो नेकला त्यावेळेस आतून कट मारून घ्यायचे आहेत पूर्ण नेकला, जसं आपण कॅनव्हास लावल्यावर कट मारतो त्याच पद्धतीने. तर हे पहा, खूप छान पायपिंग येते. ही पहा, ही बघा किती गोल येते.
तर माझ्याकडे कापड कमी असलं, ब्लाऊजमध्ये नाही पुरलं की मी ह्याच पद्धतीने पायपिंग करते. पण यासाठी एक लक्षात ठेवायचं आहे, अस्तर मात्र परफेक्ट मॅचिंग हवं आहे. तर हे बघा, इकडे येताना सुद्धा हे व्यवस्थित हाताने बोटाने प्रेस करून घ्यायचं आहे. तर हे पहा, इथे मी बोटानेच हे कापड असं फिरवून घेते घेते. जरा पहिल्यांदा अवघड वाटेल, पण एकदा ट्राय करून बघितलं की आपोआप जमेल आणि कामही पटकन होतं. क्रॉसपट्टी काढण्याचे झंझट नाही आणि गोट पलटी होण्याची सुद्धा झंझट नाही. तर हे पहा, पूर्ण नेकला पायपिंग झालेली आहे आणि किती सुंदर आले पायपिंग बघा, एकदम राऊंडमध्ये आणि एकदम गोल आले ही पहा. तर त्याची फिनिशिंग पाहू शकता तुम्ही, खूप सुंदर आलेली आहे आणि गळासुद्धा खूप सुंदर वाटतोय, गोलच आहे पण राऊंड नेकसुद्धा खूप छान वाटतोय. तर आता पायपिंग झाल्यावर मग इकडची शिलाई मारून घ्यायची आहे, शोल्डर वगैरे जोडून घ्यायचे आहे. पण एक लक्षात ठेवायचं आहे, अशी पायपिंग करायची असेल अशी पायपिंग करायची असेल त्यावेळेला शोल्डर थोडीशी मोठी ठेवायची आहे, कारण शोल्डर आपली इथे थोडीशी कमी होते पायपिंग केल्यामुळे, कारण शोल्डरमधलंच म्हणजे ह्या साईडचंच कापड आपलं इकडे पायपिंगमध्ये जातं, त्यामुळे शोल्डर कटिंग करताना थोडीशी जास्त करायची आहे, म्हणजे अर्धा अर्धा इंचाने वाढवून करायची आहे, इतकं लक्षात ठेवायचं आहे. आणि हे आता इकडून स्टिच करून घ्यायचं आहे आणि मग पूर्ण ब्लाऊज कवर करून घ्यायचा आहे. तर कशी वाटली आजची व्हिडिओ कमेंट करून नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. धन्यवाद.